नमस्कार मित्रांनो, आज आपण मधुमेहावर एक उपयुक्त आणि प्रभावी आयुर्वेदिक उपाय, तो म्हणजेच गुळवेल गिलॉय. मधुमेहावर घरगुती उपाय. गुळवेल हे एक झुडूप वेल आहे जे हजारो वर्षापासून आयुर्वेदात अमृत मानलं जाते. गुळवेलमधील हायपोग्लायसेमिक गुणधर्म रक्तातील साखरेचं प्रमाण हळूहळू कमी करतं, त्यामुळे शरीराचं इन्शुलिन शोषण सुधारतं, मधुमेह कमी होतो. गुळवेल तुकडे करून पाण्यामध्ये टाकून चांगले खळखळ उकळा. पाणी अर्धे आटवा. थंड झाल्यानंतर ते पाणी गाळून काढून ठेवा किंवा आयुर्वेदिक औषधी दुकानातून रेडीमेड गुळवेल काढा बॉटलही विकत भेटते, तीही तुम्ही आणू शकतात. गुळवेल सकाळी उपाशीपोटी ग्लासभर कोमट पाण्यात एक चमचा रस टाका. दिवसभर आपण कमीत कमी शंभर एम एलपर्यंत गुळवेल पिऊ शकतो. त्यापेक्षा जास्त पिऊ नये, नाहीतर उपायाऐवजी अपाय होतो. गुळवेल हा बहुउपयोगी आहे. अनेक आजारांवर तो चालतो, जसे की पचन सुधारणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, सर्दी खोकला बरे करणे. गुळवेल मूत्रपिंड व यकृताची क्रियाही व्यवस्थित ठेवतो. गरोदर महिला, बालक आणि इतर औषध घेत असलेल्या व्यक्तींनी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. कोणत्याही आजारांवर औषध घेण्यापेक्षा नैसर्गिक सवयींचा अवलंब करा. आजार आपोआप दूर पळतील. योग, ध्यान, प्राणायाम व व्यायाम नियमित करा. शरीर सुदृढ बनवा. अशीच आयुर्वेदिक माहिती मिळवण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.